Hi guys, good morning. आता आम्ही सगळेजण निघतोय. तुम्हाला वाटत असेल कुठे जातोय, हो की नाही सर? तर आम्ही निघतोय वृंदावन पार्क चाकूर. बाय. तर चला मग, हा पूर्ण ब्लॉग पाहायला विसरू नका. बाय.
गाडी स्टार्ट कर.
गाडीमध्ये कितीचे पेट्रोल टाकायचं ही चर्चा करते वेळेस. आणि हा बघा आमचा पसारा. झिरोकडे सगळेजण असे बघत आहेत जसे की पैसे हेच देणार आहेत. मामा गाडीचं ढक्कन लावत होते की विमानाचं हे समजत नव्हतं.
तुम्हीच लागा, कारण इथे टाकून टाकतो पेट डिझेल तुम्हाला निघाव नंतर.
नाश्ता संपू नये म्हणून पळत जाणारे आमचे मेंबर्स पळत तर आले, पण गर्दी एवढी होती की बसायला जागाच नव्हती. प्रत्येकाला 100 रुपये द्यावे लागतील असे सांगणार मी. ज्यांच्याकडे पैसे नाही ते मग इथेच थांबा, नाश्ता करून घरी जा. <laughs> पैसे त्यांना भरावे लागतील असं ऐकल्यावर ओमचा चेहरा तर बघा कसे करून बसला होता. मी म्हणलं, अरे बाबा मी भरणार आहे, टेन्शन नका घेऊ. तेव्हा माधुरी खुश झाली. हाय हाय होय होय असं करत करत नाश्ता करून निघालोत. नाश्ता येईना पण अंगण वाकडे अशी गत झाली. आणि मध्येच आमच्या पोरांनी एक व्हिडिओ घेतला, ते पहा.
तू एक तर पाय फाकून बसलीस.
मला तो एकदा बसू दिला नाही तिकडे. नीट बस.
नाही, जाय, खिडकीला मलाच बसायचं.
असे व्हिडिओ पाहिल्यावर सोशल मीडिया नक्कीच आम्हाला बॅन करेल असं मला वाटते.
भारी चालतं.
अतरंगी चाळे करत आम्ही पोचलो चाकूरमध्ये. महादेवाचं दर्शन घेऊन आम्ही निघालो वॉटर पार्ककडे. वाटेमध्ये इंग्रजाच्या काळातली रेल्वे होती. देश जेव्हा स्वतंत्र झाला तेव्हा ते हिला इथेच सोडून पळाले. घरामध्ये पाण्याची कमतरता असल्याने बिना आंघोळीचे किती लोक होते हे मला इथं समजलं. घसरगुंडीवरून आम्ही सुद्धा घसरलो. खूप मजा आली रे बाबा. वॉटर पार्कमध्ये धमाल मस्ती केल्यानंतर आम्ही निघालो ॲम्युजमेंट पार्ककडे. बिना टायरच्या कारमध्ये बसून मजा आली. व्हिडिओ का चांगले काढत नाहीस म्हणून कॅमेरामॅनला उडवण्याचा प्रयत्नसुद्धा झाला, पण कसे बसे त्याने आपले प्राण वाचवले. बदक म्हणाला, आज माझी सुट्टी होती पण यांच्यामुळे मला कामावर यावं लागलं. थांब आता यांना डुबवतोच आता. बदकाच्या धमकीनंतर आम्ही बिन पाण्याच्या जहाजात बसलो. या दोघांना काही झालं नाही तरच आमची बारी होती. गरुड पुराणामध्ये अनेक शिक्षा असतात, त्यापैकी हे एक होतं. त्यामध्ये त्या लोकांना बसवलं जातं जे वेळेवर पैसे परत करत नाहीत.
पाऊस पडल्यामुळे ड्रॅगनची आग विझली होती, त्यामुळे ते आम्ही ड्रॅगनवर बसू शकलो. आणि अशा प्रकारे सगळ्या राईड्स खेळून आम्हाला हवेमार्फत हाकलून देण्यात आलं. जसे आलात तसेच परत जा.
म्हणजे
विमानात बसण्याचा योग तर कधी आला नाही, परंतु या दोरीवरून हवेत उडण्याचा योग मात्र नक्कीच आला बरं का. <laughs> त्यांची गोष्ट मनावर घेत आम्ही नांदेडला परत निघालो. जाता जाता भूक लागली म्हणून एक हॉटेलवर थांबलो, पण खिशामधले सगळे पैसे संपले, त्यामुळे आम्हाला फक्त पापडावर समाधान मानावं लागलं. तिथे प्लेट धुण्याची पण सिस्टीम होती म्हणा, परंतु ती स्कीम फारशी आमच्या सोबतींना काही जमली नाही, म्हणून पापड खाल्ले आणि समोरचा प्रवास केला. परंतु आम्हाला पापड खात एका भल्या माणसाला आमच्यावर दया आली आणि त्यानंतर आम्हाला जेवूसुद्धा घातलं, परंतु जेवणाचा व्हिडिओ काढू नका असा त्यांचा आग्रह होता. अशा प्रकारे सकाळपासून रात्रीपर्यंतचा हा आमच्या चाकूरचा प्रवास कसा वाटला तुम्हाला? कमेंट्स करून सांगा आणि नक्कीच या बरं एकदा चाकूरच्या ॲम्युजमेंट आणि वॉटर पार्कमध्ये.